बातमीचा अर्थ आहे भरोसा आणि तुमच्या भरोसा आहे आमची जिम्मेदारी. आपण पाहत आहात N C N news T V Deglur.
अर्थसहाय्यासाठी दाखले प्रमाणीकरण कार्यक्रम देगलूर. देगलूर शहरात नागरिकांच्या सुविधेसाठी महत्त्वपूर्ण कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमात आर्थिक सहाय्यासाठी दाखले प्रमाणीकरण करण्यात आले. या उपक्रमामुळे गरजू नागरिकांना मोठा दिलासा मिळणार आहे. देगलूर तहसील कार्यालयात मोठ्या संख्येने नागरिकांनी हजेरी लावली. आर्थिक मदतीसाठी आवश्यक असलेल्या विविध दाखल्यांचे प्रमाणीकरण या ठिकाणी करण्यात आले. विशेष म्हणजे या कार्यक्रमाला स्थानिक प्रशासनाचे अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी सक्रिय सहभाग घेतला. नागरिकांनी जात प्रमाणपत्र, उत्पन्न प्रमाणपत्र आणि इतर महत्त्वाचे दस्तऐवज तपासण्यासाठी रांगा लावल्या होत्या. स्थानिक अधिकाऱ्यांनी तांत्रिक अडचणी टाळण्यासाठी पुरेशा उपाययोजना केल्या होत्या. तसेच उपस्थितांना आवश्यक मार्गदर्शन देण्यात आले. कार्यक्रमात आलेल्या नागरिकांनी या उपक्रमाचे स्वागत केले आहे. एका नागरिकाने सांगितले की या प्रमाणीकरणामुळे आम्हाला विविध शासकीय योजना मिळवणे सोपे होणार आहे. अशा प्रकारचे कार्यक्रम भविष्यातही आयोजित करण्याची गरज नागरिकांनी व्यक्त केली आहे. प्रशासनाने यासाठी नागरिकांची मागणी लक्षात घेऊन ठोस पावले उचलावीत अशी अपेक्षा आहे. हे होते आजचे बातमीपत्रक. तर पुन्हा भेटूया ह्याचवेळी ह्याच ठिकाणी. तोपर्यंत पाहत रहा नायगरा सिटी केबलच्या N C N news. मित्रांनो, लाईक, शेअर, कमेंट्स व सबस्क्राईब करा. जर तुम्ही आमचे चॅनल सबस्क्राईब केले तर तुम्हाला सर्व महत्त्वाच्या बातम्या आणि महत्त्वाची माहिती मिळेल. त्यामुळे कृपया आमचे चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.
Ncn News TV मध्ये आपलं स्वागत आहे. आज आम्ही एक विशेष बातमी देगलूर तालुक्यातून देत आहोत. आपण पाहू शकता का आज कशा पद्धतीने तहसील कार्यालयामध्ये संजय गांधी निराधार व श्रावण बाळ योजनेसाठी या ठिकाणी आधार लिंक आहे का आणि त्याचा नंबर लिंक आहे का, त्याच्यासाठी आपण पोर्टल योजनेसाठी आपण पाहू शकता संपूर्ण ग्रामीण भागातील या ठिकाणी वयोवृद्ध महिला आणि पुरुष या ठिकाणी जमा झालेले आहेत आणि मोठ्या प्रमाणामध्ये तहसील कार्यालयामध्ये गर्दी होत आहे आपण पाहू शकता. आणि ही गर्दी न करता ही पोर्टल योजना एका दिवसात संपणार नाही, हे संपूर्ण एक ते दीड महिना चालणारी योजना आहे आणि याच्यामध्ये कोणीही या ठिकाणी येऊन अशा पद्धतीने गर्दी करून स्वतःचं व शासनाचा वेळ वाया घालू नये. नियमाप्रमाणे कमीत कमी लोकांनी येऊन करून घेण्याचं आवाहन या ठिकाणी करण्यात येते. आपण पाहू शकता प्रचंड मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. ह्या लोकांची गर्दी पाहून आपल्याला वाटत असेल की आजच हा संपूर्ण प्रक्रिया संपणार आहे का, तसं काहीच नाही. या ठिकाणी खूप दिवस चालणारी ही योजना आहे. श्रावण बाळ असेल आणि संजय गांधी निराधारचे जे कोणी योजना लाभार्थी आहेत त्यांना ही महत्वाची बातमी देण्यात येते. हे दोन महिने दीड महिने चालणारी ही योजना आहे. या ठिकाणी सर्वांना आधार कार्ड, मोबाईल लिंक असलेला आधार कार्ड आणि त्याच्यानंतर त्यांचा बँक पासबुक खाता हे एवढे डॉक्युमेंट्स घेऊन तहसील कार्यालयामध्ये यायचं आहे. परंतु मोठ्या प्रमाणात गर्दी न करता ही योजना राबविणार आहे. तहसील कार्यालयामध्ये ऑनलाईन योजना ही चालणार आहे. त्याच्यासाठी गर्दी न करता ही दोन महिने कमीत कमी दोन महिने ही योजना चालणार आहे. त्याच्यासाठी गर्दी न करता या ठिकाणी सर्वांनी येऊन आपल्या पोर्टलद्वारे आधार कार्ड लिंक आहे का नाही ते पाहून घेण्याची आवश्यक गरज आहे. आणि
श्रावणबाळ लाभार्थ्याचे डीबीटी पोर्टलवर आधार ओ टी पी साठी व्हेरिफिकेशन देगलूर तहसील कार्यालयामध्ये लाभार्थी येत आहेत. त्याचे व्हेरिफिकेशन झाल्यानंतर शासनामार्फत डीबीटी त्यांना अनुदान वितरित करण्यात येते.
डीबीटी लिंक कोण्या लोकांना गरज आहे?
श्रावणबाळ योजनेमध्ये पासष्ट वर्ष आणि ज्यांना पंधराशे रुपये उचलते त्या लाभार्थ्यासाठी आहे.
हा,
तेराशेची अजून यादी उपलब्ध झालेली नाही,
तेराशेच्या लोकांची आज गरज नाही.
गरज नाही.
आणि श्रावण बाळचे महिलांसाठी
महिलासाठी श्रावणबाळ महिलेसाठी संपूर्ण व्हेरीफाय मोबाईल त्यासाठी
हा, आणि ही एवढी मोठी गर्दी होते, हे किती दिवस चालणार आहे?
यात कमीत कमी पंधरा ते वीस दिवस चालेल.
पंधरा ते वीस दिवस का दोन महिन्यापर्यंतची कालावधी?
कालावधी तसं काही नाही.
हा,
इथं जोपर्यंत याने लाभार्थी करणार नाही तोपर्यंत याला अनुदान वितरित होणार नाही,
केल्याच्या नंतर अनुदान वितरित होईल, त्यातला कोणताही अनुदानाला धोका नाही याच्यामध्ये.
होईल, धोका नाही.
तर याच्यामध्ये अशी गर्दी करण्याची गरज आहे का लोकांना?
गर्दी म्हणजे आता ते येतात, याला आपण सर्कल वाईज दिलेलं होतं, सर्कल वाईज नाही का संपूर्ण जेवढं आले तेवढं काम बघायचं काम आहे.
आपण या ठिकाणी पाहू शकता एवढी गर्दी प्रचंड करायची गरज नाही. ही योजना पंधरा ते वीस दिवस चालणार आहे. ज्याची लाभ जो लाभार्थी आहे तोपर्यंत तो पोर्टल करून घेणार नाही तोपर्यंत त्याला फक्त त्याचा अनुदान वितरित होणार नाही अशी त्याच्यामध्ये अट आहे. आणि केव्हाही कोणी येऊन आपला अनुदान वितरित करून घेऊ शकता अशी या ठिकाणी अव्वल कापूर साहेबांनी आपलं त्यांचं मत व्यक्त केलेलं आहे. Cameraman N C N news T V Deglur.